B A L L B, L L B आता विधी महाविद्यालयामध्ये आणि तुम्हाला जर वकिली क्षेत्रामध्ये काम करण्याची इच्छा असेल, तुम्हाला तशा राज्य सरकारने संधी सुद्धा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. महासीईटीच्या माध्यमातून आपल्याला एक चाचणी परीक्षा देऊन तो प्रवेश मिळाला जाईल. कॉम्पिटिशन भरपूर आहे, स्पर्धा असल्यामुळं राज्यभरातून L L B three years आताची जी महासीईटीची परीक्षा झाली त्याच्यामध्ये सुमारे पावणे दोन लाख विद्यार्थी त्या परीक्षेमध्ये बसलेले होते. आणि आता बी ए एल एल बी ची सुद्धा, म्हणजे ज्या बी ए एल एल बी मध्ये पाच वर्षाचा हा कोर्स आहे त्याची सीईटी आता बावीस मे दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी घेण्यात येणार आहे. तरुण मित्रांनो आणि मैत्रिणींनो, या बी ए एल एल बी महासीईटी मध्ये यावर्षी सुद्धा पाच टप्प्यामध्ये या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप असेल, परंतु निकालाची पद्धत मात्र दरवर्षीप्रमाणे न ठेवता यावर्षी पर्सेंटाईल पद्धत त्या ठिकाणी आलेली आहे. त्याच्यामुळं तुम्हाला जर चांगले मार्क्स नसतील तर तुम्ही प्रवेशापासून दूर राहू शकता किंवा मुकू शकता. कारण पूर्वी एकशे पन्नास पैकी मार्क पडायचे, आता त्याला पर्सेंटाईलनी त्या ठिकाणी विभागणी केलेली असल्यामुळं आणि दीडशेची तिथंही तीन टप्प्यामध्ये Q one, Q two, Q three पद्धतीनं वर्गवारी केली असल्यामुळं तुम्हाला आता जास्त मार्क घेणं किंवा त्या स्पर्धेच्या युगात टिकणं गरजेचं आहे. बरून बरेच म्हणजे तरुण मुलं मुली आता बी ए एल एल बी कडे सुद्धा वळलेली आहेत. हाच असा एक व्यावसायिक कोर्स आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला वयाचं अजिबात बंधन नाही. म्हणून ही परीक्षा देत असताना काही महत्वाच्या गोष्टी सांगण्याचा मी या माध्यमातून प्रयत्न करणार आहे. कदाचित तो तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करावा. खरं तर एल एल बी म्हटलं की तालुका दंडाधिकारी पासून सुप्रीम कोर्टापर्यंत बऱ्यापैकी इंग्रजी भाषेमध्येच तुम्हाला वकिली करण्याच्या त्या ठिकाणी किंवा अभ्यास करण्याच्या किंवा तुमचं आर्ग्युमेंट करण्याच्या संधी होत्या. परंतु गेल्या एक वर्षापासून केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, शिक्षणामध्ये आमूलाग्र बदल केले आणि आता तुमच्या राज्यातल्या जी भाषा त्या ठिकाणी आहे त्या भाषेमधून सुद्धा तुम्हाला आता तसं शिक्षण घेता येईल. म्हणजे तुम्हाला लॉ सुद्धा मराठीमधून सुद्धा करता येईल. आणि मला असं वाटतं की आपली मराठी भाषा ही ग्रेट भाषा आहे आणि मराठी भाषेमधून सुद्धा जर आम्हाला शिक्षण मिळत असेल तर ते आपण शिकलं पाहिजे. मी स्वतः एल एल बी मराठीमधून करतोय आणि मला त्याचा याच्यासाठी अभिमान आहे की मला माझ्या मातृभाषेमध्ये मला जर म्हणजे या वयामध्ये शिक्षण त्या ठिकाणी मिळत असेल तर मी ते अंगीकारलं पाहिजे. पण मी माझं इंग्रजीवरचं प्रभुत्व सुद्धा अजून चांगल्या पद्धतीनं मजबूत केलं पाहिजे. परंतु आता तुम्हाला इंग्रजीच येत असावी अशी अजिबात काही गरज नाही. तुमच्या मनात जर भीती असेल तर ती शंभर टक्के काढून टाका, कारण आता सुप्रीम कोर्टामध्येच, हायकोर्ट किंवा डिस्ट्रिक्ट कोर्ट तर सोडून द्या, म्हणजे जिल्हा न्यायालय असेल किंवा उच्च न्यायालय असेल, इथं तर मराठी बंधनकारक केलीच, पण आता सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा, सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा तुम्हाला जर तुम्ही जे काही त्या ठिकाणी केस दाखल करणार आहात किंवा एखादा निकाल तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला तुमच्या मराठी भाषेमध्ये मिळू शकतो. इतकी संपूर्ण तरतूद आता करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळं तुमचं फक्त त्या स्पर्धेमध्ये उतरणं गरजेचं आहे. बावीस मेला महाराष्ट्रामध्ये जी B A L L B five years अर्थात पाच वर्ष ज्यांना बी एल एल बी मध्ये शिक्षण घेऊन वकील म्हणून बाहेर पडतील त्यांच्यासाठी महत्वपूर्ण सीईटी आहे. माझे बरेच तरुण मित्र मैत्रिणी किंवा सहकारी हितचिंतक सुद्धा याच्यामध्ये आता परीक्षा द्यायला त्या ठिकाणी सहभागी होतील. मला जे प्रश्नपत्रिका असेल किंवा कशा पद्धतीचे प्रश्न असतील किंवा कशा पद्धतीनं तुम्ही परीक्षा दिली पाहिजे, तुम्ही काय अभ्यास केलाय यापेक्षा तुम्ही एका रात्री सुद्धा थोडी उजळणी जर केली तर तुम्हाला एकंदरीत चित्र स्पष्ट होऊ शकतं. कशी असेल बाबा प्रश्नपत्रिका? एकशे पन्नास मार्काचा त्या ठिकाणी प्रश्नांचा जो संच आहे त्याच्यामध्ये तुम्हाला टप्पे करून दिलेले आहेत. म्हणजे काही कायदेशीर ज्या चालू घडामोडी असतील किंवा कायद्याच्या दृष्टिकोनातून साधारणतः चाळीस प्रश्न असतील आणि ते चाळीस प्रश्न हे चाळीस मार्काचे असतील, म्हणजे तुम तुमचा एक प्रश्न हा एक मार्काचा असेल. तुम्हाला जी काही त्यांनी टप्पे स्लाइडच तशा बनवल्यात, ऑनलाईन तुमचं जिथं सेंटर असेल तिथं कम्प्युटर इन्स्टिट्यूट मध्येच तसं आयोजनच केलेलं आहे की तुम्ही जसं आपण M S C I T शिकण्यासाठी किंवा एखादा कॉम्प्युटरचा कोर्स शिकण्यासाठी प्रत्येक वेगळे वेगळे संगणक ठेवलेले असतात किंवा बऱ्याच महाविद्यालयामध्ये कॉम्प्युटर लॅबमध्येच सगळे कॉम्प्युटरचे सगळी सिस्टीम ठेवलेली असते, तिथंच तुमचा नंबर येणार, त्याच महाविद्यालयाच्या कॉम्प्युटर सेक्शन मध्येच तुम्हाला बसवलं जाणार.
तुमचा आणि तुमच्या शेजारच्याचा प्रश्न वेगळा असेल, मागे पुढे असेल, परंतु निश्चितच वेगळा असेल. तर त्या प्रत्येक विद्यार्थ्याला तुम्हाला जी भाषा निवडायची, मग ती इंग्रजी निवडायची असेल किंवा मराठी निवडायची असेल, तुम्ही तुमची भाषा निवडू शकता, लँग्वेज सिलेक्ट करू शकता. आणि कायद्याच्या बाबतीमध्ये मग संविधानाची निर्मिती कधी झाली, या देशाला संविधान लागू कधी झालं, आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये किती कलम आहेत, किती आर्टिकल आहेत, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश कोण आहेत, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश कोण आहेत, त्यांची संख्या किती आहे, किंवा तीनशे सत्तर कलम हे कुठल्या राज्यासाठी उठवलं गेलं, असे असंख्य प्रश्न कायद्याच्या दृष्टिकोनातून. नवीन काय अमेंडमेंट आली का, संविधानामध्ये मागच्या काही दिवसापूर्वी घटना दुरुस्ती आहे का, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश सध्या कोण आहेत, अशा पद्धतीचे असंख्य प्रश्न, चाळीस प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. तर चाळीस प्रश्न हे चाळीस मार्काचे असतील. त्याच्यानंतर साधारणतः तीस प्रश्न हे तीस मार्काचे असतील, ज्याच्यामध्ये तुमचं जनरल नॉलेज, मग ते चालू घडामोडीबद्दल असेल किंवा तुमची जी काही जनरल नॉलेज प्रती तुम्ही जो काही अभ्यास केलाय, मग सध्याच्या राजकारणामध्ये काय असेल, सध्याच्या म्हणजे जिल्ह्यांची संख्या किती असेल, मग तालुक्यांची संख्या किती असेल, काहीही प्रश्न विचारू शकतात. आणि खास करून ते कायद्याच्या दृष्टिकोनातून उपयोगात असतील असे प्रश्न जबाबदारीनं जास्त विचारले जातात. ते सुद्धा तीस प्रश्न आणि तीस प्रश्नाला तीस मार्क अशा पद्धतीनं जनरल नॉलेजच्या सुद्धा त्या प्रश्नांची त्या ठिकाणी त्यांनी वर्गवारी केलेली आहे. म्हणजे लीगल प्रश्न चाळीस आणि जनरल नॉलेजचे तुम्हाला तीस प्रश्न म्हणजे झाले सत्तर प्रश्न. त्याच्यानंतर काही लॉजिकल किंवा अनालिटिक रिझन मधले प्रश्न विचारले जातात, जेणेकरून ते प्रश्न तुम्हाला तुमच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर किंवा तुम्हाला तर्कवितर्काच्या आधारे तुम्हाला प्रश्न विचारले जातात की अ न ब ला इतके आंबे त्या ठिकाणी दिले असतील तर मग क शेजारीच असेल, मग तो ड च्या सोबत कशा पद्धतीने असेल, म्हणजे या आणि अशा पद्धतीचे प्रश्न तसेच असतील असं नाही, परंतु वेगळे वेगळे प्रश्न हे चाळीस प्रश्न त्या ठिकाणी दिले असतील. चाळीस प्रश्नाला सुद्धा प्रत्येकी एक मार्क म्हणजे चाळीस मार्काचे हे सुद्धा प्रश्न असतील. म्हणजे साधारणतः पहिले चाळीस, नंतर तीस आणि आता हे चाळीस, म्हणजे साधारणतः एकशे दहा प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी झालेले आहेत. त्याच्यानंतर इंग्रजीबद्दल किंवा इंग्लिश हे तीस मार्काचं असेल, मग तुम्हाला इंग्रजी संदर्भात जे काही प्रश्न असतील, जे काही नमुने तुम्ही अभ्यास केलेला असेल ते सुद्धा इंग्लिश बद्दल त्या ठिकाणी तीस प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि त्या तीस प्रश्नाला सुद्धा तीस मार्क त्या ठिकाणी आहेत. आणि बेसिक मॅथमॅटिक याच्यासाठी तुम्हाला दहा मार्क, म्हणजे पहिले एकशे चाळीस आणि हे बेसिक गणितासाठी किंवा जे की सर्वसाधारण गणित तुम्हाला आलं पाहिजे याच्यासाठी दहा प्रश्न असतील आणि त्याच्यासाठी सुद्धा दहा मार्क्स त्या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणजे एकूण एकशे पन्नास प्रश्न आणि प्रत्येक प्रश्नाला एक मार्क म्हणजे एकशे पन्नास मार्काची ती प्रश्नपत्रिका असेल. म्हणजे जनरली म्हणजे आपण सर्वसाधारण जर ढोबळ मानाने चर्चा करायची म्हटलं तर या सगळ्या अभ्यासामध्ये तुम्हाला तुमच्या बुद्धीचा कस लावावा लागेल, तुम्हाला अवांतर जास्त वाचावं लागेल आणि त्यांनी बऱ्यापैकी स्पष्ट केलेलं आहे की तुम्हाला हे जे स्ट्रक्चर आहे म्हणजे तीन वर्षासाठी सुद्धा अशाच पद्धतीने आहे, फक्त जे दहा मार्क्स आहेत ते बी ए एल एल बी साठी हे एक्स्ट्रा त्याच्यामध्ये वाढवले गेलेले आहेत. आणि त्यांनी जो एम एस सीईटीचा जो लॉ सिलेबस आहे त्याच्यामध्येच या दोन हजार चोवीस मध्ये डिटेल्स जाहीरच सांगितलेलं आहे की there is not much difference between L L B C E T two thousand twenty four syllabus for three years L L B and five years जो बी एल एल बी आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी पुढे असं म्हणलं की there are four section in the M S C E T three years L L B syllabus, namely legal aptitude and legal reasoning, G K and current affairs, logical and analytic reasoning and English. The law C E T syllabus for five years also has a basic mathematics section in addition to the four uh, section in L L B uh, three years. म्हणजे हे सगळं अभ्यासक्रम तसाही मिळता जुळता असतो. शेवटी बारावीवरच्या विद्यार्थ्यांना असेल म्हणजे बी ए एल एल बी हा बारावीवर तुम्हाला पाच वर्ष करावा लागतो आणि एल एल बी म्हणजे तुमचं जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्हाला तो तीनच वर्षासाठी करणं बंधनकारक आहे. आता त्याच्यामध्ये सुद्धा तुमचे काही विषय राहिले तर तुम्हाला प्रत्येक first semester, second semester, first semester, second semester, B L L B ला पाच वर्ष दोन दोन सेमिस्टर असतात एका वर्षामध्ये, तसेच एल एल बी ला तीन वर्षामध्ये दोन दोन सेमिस्टर असतात. या सगळ्या प्रवासातून तुम्हाला जावं लागेल, पण त्या प्रवासामध्ये प्रवेश करण्यासाठी तुमची जी ही सुटसुटीत पद्धत आहे सीईटीची, अगोदर तुम्हाला ती पूर्ण करावी लागेल. मित्रांनो, हे सगळं सांगत असताना शेवटी एक महत्वाचं सांगणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही एल एल बी सीईटी आता द्यायला जाल, अभ्यास केलाच असेल त्या सगळ्या विद्यार्थी विद्यार्थी मित्रांना शुभेच्छाच. परंतु ज्यावेळेस तुम्ही सीईटी द्याल, ज्यावेळेस तुमचा निकाल लागेल, यावर्षी पर्सेंटाईल पद्धतीने आहे, त्याच्यामध्ये बऱ्याच जणांना प्रवेशापासून मुकावंच लागेल जर तुमचा अभ्यास नसेल तर. कारण पूर्वी आम्ही सांगू शकतो ठामपणे एवढे मार्क्स होते, आता त्यांनी पंच म्हणजे पंचवीस पर्यंत, पन्नास पर्यंत आणि मग पंच्याहत्तरच्या वर अशा पद्धतीनं जी वर्गवारी केलेली आहे त्याच्यात तुम्हाला बसवणार आहे. आणि मग तिथं गडबड होऊ शकते, ऍडमिशन कशाही पद्धतीनं लागू शकतात. तुमचा निकाल लागल्यानंतर ज्यावेळेस तुम्हाला मार्कशीट येईल ती तुम्हाला परत ती अपलोड करायची आहे. त्या सीईटीच्या सेलच्या तुम तुम्ही जे प्रोफाईल क्रिएट केलेलं आहे आणि मग तिथून तुम्हाला मग तुम्हाला कॉलेज चॉईस करावे लागतील. मग first round, second round, third round पर्यंत बऱ्यापैकी उरकतात आणि जर काही राहिले असतील तर मग ते चौथ्या राऊंडला तुम्हाला तिथं प्रवेश मिळू शकतो. तुम्हाला सगळीकडे इंग्रजी मध्येच म्हणजे लॉ बद्दल, आपल्या कायद्याबद्दल त्या ठिकाणी छोट्या मोठ्या माहिती मिळतील. पण माझा एक प्रामाणिक प्रयत्न आहे की मराठीमध्ये, मराठी भाषेमध्ये मराठी लॉ म्हणून आपल्या समोर मांडला जावा आणि तुम्हाला मी ज्यांना सीईटी मध्ये आता याच्यानंतर पास होतील, प्रवेश घेतील, तुम्हाला बऱ्यापैकी जो सगळा अभ्यासक्रम आहे फर्स्ट इयरचा तो सुद्धा प्रत्येक प्रश्नानुरूप मी मराठीमध्ये त्याची उत्तरं सुद्धा सांगण्यासाठी अशाच व्हिडिओ बनवेल. आपण मराठी लॉ या माझ्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून माहिती आपण घेत राहावी. आपण सबस्क्राईब करावं, पूर्ण व्हिडिओ पाहत जावं आणि जर काही सूचना असतील किंवा तुम्हाला काही नवीन अपेक्षित असेल तर त्यासाठी सुद्धा सूचना मांडाव्यात. धन्यवाद. सर्वांचं स्वागत.